नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे एकात्मिक बाल विकास योजना यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची भरती निघालेली होती. एकूण 102 जागा होत्या आणि तुमची एक्झाम ही TCS मार्फत घेण्यात आलेली होती. जर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरलेला असेल तर आता याची अंतिम निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, निकाल अगोदरच लावण्यात आलेला होता, पण आता या ठिकाणी अंतिम निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा ही यादी कशा प्रकारची आहे आणि तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, ICDS supervisor selection list 2025 SC candidate, म्हणजे ही जी लिस्ट लावण्यात आलेली आहे एक कॅटेगरीनुसार लावण्यात आलेली आहे आणि ही सर्व जागा महिलांसाठी होत्या. ठीक आहे, यामध्ये बघा SC कॅटेगरीची महिला जी आहे हायेस्ट या ठिकाणी आहे 160. ठीक आहे, 160मधून याची नियुक्ती झालेली आहे, 160 मार्काची नियुक्ती झालेली आहे. आणि जे लोएस्ट आहे SC category यामध्ये तुम्ही चेक करू शकता 94वर आहे, पण ते PT, ठीक आहे, पार्ट टाईम कर्मचारी म्हणजे अंशकालीनमधून ही महिला निवड झालेली आहे 94 मार्कवर. ठीक आहे, बाकी 160 आणि यामध्ये आणखी पण आहे 109वर पार्ट टाईम कर्मचारी म्हणून. तर अशा प्रकारे तुम्हाला हा निकाल चेक करावा लागेल. याची कॅटेगरी आहे VJA candidate, याचा निकाल लागला की 56वर, 97वर पण या ठिकाणी महिला लागलेली आहे. नंतर आहे NTB, NTB आहे 152 हायेस्ट. नंतर आहे NTC highest 161. नंतर आहे NTD 159. तर तुम्ही निकाल या ठिकाणी चेक करू शकता, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण होते. तर अशा प्रकारे तुम्हाला कॅटेगरीनुसार निकाल हा चेक करावा लागणार आहे. आणि संपूर्ण निकाल जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण निकाल मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, जे काही अंशकालीन कर्मचारी महिला होत्या त्यांची नियुक्ती या ठिकाणी 94 मार्कवर पण झालेली आहे. तर तुमचा निकाल तुम्हाला पाहायचा आहे, तुम्ही एक्झाम दिलेली असेल तुम्ही आपला निकाल चेक करून घ्यायचा. निकाल तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेला आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.